मागाशी काहीतरी सांगता सभेमध्ये अनेक जण जे गावाच्या बेळामध्ये असणारी उंदराची पिल्ल येऊन काहीतरी बोलत होते, कुणीतरी अमक्या घेतल्या तमक्या घेतले, काय चोऱ्या माऱ्या करणाऱ्याने आमच्यावर बोलावं, काय आश्चर्य. तुमचा धंदा काय, तुम्ही काय काय केलं मला सांगताना लाज वाटेल. एवढं किती चोऱ्या करा, येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू, असली चांगल्या माणसावरती शिंतोड उडवत आहे. एक बहादर त्या स्टेजवर आहे तिथं, ज्याला पुळका आला होता, विद्यमान आमदार पडले त्यावेळेला त्यांच्या गळ्यात पडून ढसाढसा रडत होते. कसं झालं तुमचं, मला लय वाईट वाटतंय. अशाने आम्हाला शहाणपण शिकवायचं. तुझे काळे धंदे मला माहिती आहेत, किती काळे धंदे आहेत. मी प्रामाणिकपणाच्या माझी अवलाद आहे, मी कुणाचे माप टाकत नाही. पण तू माझ्या बोलायला लागला तर तुला लंगोटी सुद्धा राहणार नाही. तुझे किती काळे धंदे, किती शासनाचं काय काय करतोयस. मी नुसता वेहन पेन कागद घेतला ना, त्याचा रेड्डी बंधू करून टाकेन मी. रेड्डी बंधू माहित आहेत का तुम्हाला? पण अशा लोकांनी, अरे इथं सह्याद्री सहकारी साखर कारखाना सभासदाचा कारखाना आहे, हा प्रामाणिक लोकांनी उभा केलेला साखर कारखाना आहे. हा कदापि सह्याद्रीचे सभासद चोराच्या हातात देणार नाहीत. आपण सभासदांनी चोरापासून सावध राहा घोषणा दिली पाहिजे. काय काय स्टेजवरती चोर बसलेले आहेत, जत्रेतले पैसे सुद्धा खिशात घालून पळतील असे चोर आहेत. तुम्ही सावध राहा. आम्ही स्वाभिमानी शेतकऱ्यांची पोरं आहे. माझ्यासारख्याचा जर 1 रुपयाचा भ्रष्टाचार दिसला तर आयुष्यभरासाठी राजकारणातून संन्यास घेईन, आयुष्यभरासाठीच राजकारणातून संन्यास घेईन. मी प्रामाणिकपणे धंदा करतो, बॅलन्स शीट माझी चेक करा. उदात्त भावनेनं समाजाची सेवा करण्याचं वृत्त घेतलेलं आहे आणि आमची भूमिका आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी संस्था उभी केली ती संस्था महाराष्ट्रातली 1 नंबरची संस्था चालवण्याची आमची भूमिका आहे.